मित्रांनो, कोणत्याही व्यक्तीच्या आयुष्यात सर्वात महत्त्वाचे काय असेल तर ते आहे आत्मसन्मान, स्वतःबद्दलचा आदर किंवा रिस्पेक्ट. आणि हाच आदर सन्मान जर आपल्याला दुसऱ्याकडून मिळत नसेल तर निश्चित आपण कुठेतरी चुकत आहोत असे समजावे. तुमच्यासुद्धा आयुष्यामध्ये लोक तुम्हाला इग्नोर करत असतील, तुम्हाला रिस्पेक्ट देत नसतील, तुम्हाला महत्त्व देत नसतील आणि तुम्हाला याचे कारण समजत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी सात अशी कारणे सांगणार आहे ज्यामुळे लोक तुमचा रिस्पेक्ट करत नाहीत. या सात गोष्टी तुम्ही सुधारल्या तर तुम्ही फक्त लोकांचे आवडते होणार नाही, पण लोक तुमच्यासोबत बोलण्यासाठी तरसतील, एवढी तुम्हाला डिमांड येऊन जाईल. प्रत्येक कारण डोळ्यात अंजन घालणारे आहेत, त्यामुळे व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. नंबर एक, तुम्ही समोरच्याचे बोलणे ऐकून घेत नाही. मित्रांनो, लोक आपल्याला रिस्पेक्ट न देण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आपण समोरच्याचे बोलणे मन लावून ऐकत नाही. आपण फक्त आपल्या गोष्टी समोरच्याला सांगतो. तुम्हीच विचार करा, आपण जर समोरच्याच्या बोलण्याला महत्त्व दिले नाही तर समोरचा आपल्या बोलण्याला का महत्त्व देईल? एक गोष्ट लक्षात ठेवा, लोकांना अशी लोकं अजिबात आवडत नाहीत जी फक्त स्वतःच्या आयुष्याबद्दल बोलत असतात. जेव्हा कोणी तुमच्यासमोर बोलत असेल तेव्हा त्याचे बोलणे अगदी मन लावून ऐका. त्याचे बोलणे झाल्यावरच स्वतःचे मुद्दे मांडा. असे केल्याने तुम्ही समोरच्याला एक प्रकारे आदर देत असता आणि जेव्हा आपण समोरच्याला आदर देतो तो आपसुकच आपल्याला सुद्धा आदर द्यायला सुरू करतो. नंबर दोन, तुम्ही प्रमाणापेक्षा जास्त बोलता. मित्रांनो, थोडं परीक्षण करा, तुम्हाला जास्त बोलण्याची सवय तर नाही ना? ही काही समस्या नाही, पण ही समस्या केव्हा होते जेव्हा तुम्ही प्रमाणापेक्षा जास्त बोलता हे समोरच्याला आवडत नाही. कारण या जगात जास्त बोलणारी लोकं, ज्यांना आपण बोलबच्चन म्हणतो, हे कोणालाच आवडत नाहीत. तुम्हाला एखाद्या विषयावर माहिती नसेल तर जेवढे माहीत आहे तेवढेच बोला. फालतूमध्ये जास्त बोलण्याऐवजी शांत राहा. लक्षात ठेवा, तुम्ही किती बोलता याला महत्त्व नाही, तुम्ही काय बोलता याला जास्त महत्त्व आहे. नंबर तीन, तुम्ही लोकांची सातत्याने निंदा करता. या जगात अशी व्यक्ती कोणालाच आवडत नाही जी सतत दुसऱ्याची निंदा करत असते. जर एखादी व्यक्ती वाईट आहे, दुष्ट आहे, तर तिच्याबद्दल थोडं वाईट बोललो तर काहीच हरकत नाही, कारण ती वास्तवता आहे. पण सातत्याने आपण एखाद्याची निंदा करत असतो तर ते योग्य नाही. कारण आपण ज्यांच्यासमोर निंदा करतो त्याला सुद्धा कळून चुकते की ही व्यक्ती माझ्यासमोर दुसऱ्याची निंदा करते, मग शंभर टक्के माझ्या पाठीमागे माझी सुद्धा निंदा करत असणार. त्यामुळे निंदा करणाऱ्या लोकांपासून लोक लांब पळतात, त्यांना टाळण्याचा प्रयत्न करतात. नंबर चार, तुम्ही स्वतःची चूक कधीच मान्य करत नाही. मित्रांनो, मीच बरोबर आणि दुसरे सगळे चुकीचे अशी वृत्ती असलेला माणूस कोणालाच आवडत नाही. कारण अशी लोकं दुसऱ्यांवर हुकूमत गाजवण्याचा प्रयत्न करतात. दुसरे कसे चुकीचे आहेत आणि मी कसा बरोबर आहे हे दाखवण्याचा सतत प्रयत्न करत असतात. मी असे म्हणत नाही की तुम्ही बरोबर असताना सुद्धा चूक मान्य करा, पण प्रत्येक वेळेस आपणच बरोबर हा अट्टहास चुकीचा आहे. माणूस म्हणल्यावर आपल्या हातून चुका होणारच. जो मोठ्या मनाने स्वतःची चूक कबूल करतो त्याला लोकांकडून सतत सहानुभूती मिळत असते.
नंबर पाच, माझ्याकडे वेळ नाही हे कारण देता. मित्रांनो, तुम्ही तुमच्या वेळेचा आदर राखलाच पाहिजे. मित्रांच्या, नातेवाईकांच्या प्रत्येक गोष्टीला हा म्हणणे हे सुद्धा चुकीचे आहे. पण प्रत्येक वेळेस मला टाईम नाहीये, मला वेळ नाहीये हे कारण देत असाल तर तुम्ही लोकांपासून दूर जाता. कारण उद्या तुम्ही कितीही मोठे यश मिळवले पण ते साजरे करायला तुमचे मित्र नसतील, तुमचे जवळचे नातेवाईक नसतील तर त्या यशाला काय किंमत असणार आहे? त्यामुळे वेळात वेळ काढून मित्रांना भेटा, नातेवाईकांच्या प्रोग्राम्सला जा. नंबर सहा, तुम्ही फक्त स्वतःची स्तुती करता. थोडक्यात काय तर स्वतःबद्दल बडाया मारता. मित्रांनो, आपण मिळवलेले यश किंवा आपण केलेली एखादी चांगली कामगिरी लोकांना सांगणे याबद्दल अजिबात गैर नाहीये, पण सतत स्वतःबद्दल बडाया मारणे आणि दुसऱ्याला कमी लेखणे हे चुकीचे आहे. जेव्हा आपण समोरच्याला कमी लेखतो तेव्हा साहजिकच त्याला आपला सहवास आवडत नाही आणि तो आपल्याला टाळायचा प्रयत्न करतो. त्यामुळे बडाया मारण्याची सवय असेल तर ती बंद करा. समोरच्याची सुद्धा मनापासून स्तुती करायला सुरुवात करा. नंबर सात, तुमची निगेटिव्हिटी. सतत आपल्या आयुष्याबद्दल रडगाणे गात राहणे, कोणत्याही गोष्टीबद्दल फक्त निगेटिव्ह विचार करणे, स्वतः दुखी आणि दुसऱ्यालाही दुखी करणे, नेहमी बिचारा किंवा बिचारी बनून राहणे, फक्त दुसऱ्याकडून मदत मागणे, अशा प्रकारची लोक कोणालाच आवडत नाहीत. समस्या, संकटे प्रत्येकाच्या आयुष्यात येत राहतात. या गोष्टी तुम्ही जवळच्या लोकांना जरूर शेअर करा, पण प्रत्येक वेळी रडगाणे गात राहणे किंवा निगेटिव्ह विचार करणे हे चुकीचे आहे. अशा निगेटिव्ह लोकांबरोबर कोणालाच बोलायला आवडत नाही. तुम्ही तुमच्या समस्यांचा सामना स्वतः केला पाहिजे आणि अशा वेळेस तुम्ही नेहमी पॉझिटिव्ह दृष्टिकोन ठेवला पाहिजे. जी व्यक्ती कोणत्याही गोष्टीची स्वतः जबाबदारी घेते आणि त्याला धैर्याने सामोरे जाते अशा व्यक्तीचा समाज आदर करतो. मित्रांनो, ही होती ती सात कारणे ज्यामुळे लोक तुमचा रिस्पेक्ट करत नाही, आदर करत नाहीत. तुम्हाला या व्हिडिओने मदत केली असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.